राज्य सरकारने घोषणा केलेल्या मराठा आरक्षणामध्ये सगळे सोयरे या शब्दाचा अंतर्भाव करावा या मागणीसाठी सकल मराठा समाज आक्रमक झाला असून आज परभणी शहरातील विसावा कॉर्नर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी राज्य सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. सध्या 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. विद्यार्थ्यांना अडचण होऊ नये म्हणून 12वीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या रस्त्यावर रोखण्याऐवजी त्यांना परीक्षेसाठी पुढे जाऊ देण्यात आलं. शासनाने लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी 24 तारखेपासून महाराष्ट्रभर रास्ता रोकोचं मनोज भाऊंच्या आदेशाप्रमाणे आज या ठिकाणी 24 तारखेला आम्ही सकाळी 10:30 ते आता 12 वाजेपर्यंत या ठिकाणी आम्ही रास्ता रोको केलेला आहे सकल मराठा समाजाच्या परभणीच्या वतीनं. आणि आता पुढचा आदेश, कारण की पुढच्या आदेशाची मनोज भाऊंची आम्ही उद्याची वाट बघत आहेत, कारण की पुढच्या आदेशाप्रमाणे पुढचे आंदोलनं हे स्थगित करण्यात आलेले आहेत. जर धरणे आंदोलन करायचे त्यांचा आदेश असला तर ते पण आम्ही करू. जय शिवराय.
राज्य सरकारनं आता अंत पाहू नये. मराठा समाज आता खूप आक्रमक झालेला आहे. मराठा समाजाला जे दिशाभूल देणार करणारं जे आरक्षण यांनी 10% दिलेलं आहे, हे कोर्टात टिकणार नाही, हे मराठा समाजाला समजलेलं आहे. त्यामुळं शासनानं तात्काळच्या तात्काळ सगळे सोयरेचा जो निर्णय आहे तो लवकरात लवकर घ्यावा, त्याची अधिसूचना काढून तात्काळच्या तात्काळ सगळे सोयऱ्याचा GR काढावा अशी विनंती आणि असं मागणी आता मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणात करत आहे. आता रस्त्यावर उतरलेला आहे मराठा समाज. वेळ पडली तर याच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मराठा समाजाची ही विनंती आणि मराठा समाजाच्या मागण्या या शासनाने लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
तोच आंदोलन सुरू होतं आणि त्यामध्ये परभणीकर देखील मागे राहिलेले नाही आहेत. 10 ते 12:30 पर्यंत आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षा लक्षात घेता, लग्नाच्या तिथी लक्षात घेता आपण मनोजजीच्या आदेशाप्रमाणे हे आंदोलन एकच्या पुढं आपण जाऊ दिलेलं नाही आहे. राष्ट्रगीतानं या आंदोलनाची आपण सांगता केलेली आहे आणि पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन यांनी या आंदोलनाला जे सहकार्य केलेलं आहे आणि आमचे मावळे जे शांततेनं या आंदोलनामध्ये सहभागी झाले, कुठेही गालबोट लागू नाही याची दक्षता मावळ्यांनीच घेतली आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.